यहोवा देवाने जग निर्माण केले व मनुष्याला मातीपासून निर्माण केले व त्याने निर्माण केलेल्या सर्व वस्तूवर मनुष्याला धनीपण करण्यास सांगितले. मनुष्याचा जर यहोवा देवावर मोहरीच्या दाण्याएवढा विश्वास असला तर त्याने डोंगराला येथून तिकडे सर असे म्हटल्यास तो सरेल आणि आपणाला काहीच अशक्य होणार नाही. दोन राजे अध्याय दोन ओवी नऊ ते चोवीस. एलियाला यहोवा देवाची भविष्यवाणी आली की त्याचे आकाशरोहण करणार आहे. त्यानंतर असे झाले की अलीशा व एलिया यार्देने नदीच्या काठीवर उभे राहिले असता एलियाने आपला झगा घेऊन दुमटून पाण्यावर आपटला, तेव्हा ते पाणी इकडे तिकडे होऊन दुभागले. मग ते दोघे कोरड्या जमिनीवर चालून नदीपार गेले. आणि असे झाले की ते पार गेल्यावर एलियाने अलीशाला म्हटले, मी तुझ्याजवळून घेतला जाण्यापूर्वी मी तुझ्यासाठी काय करावे ते माग. तेव्हा अलीशा म्हणाला, तुझ्या आत्म्याचा दुप्पट वाटा माझ्यावर असावा. मग एलिया म्हणाला, तू अवघड गोष्ट मागितली आहे. मी तुझ्यापासून घेतला जाईल तेव्हा जर मी तुला दिसलो तर तुला तसे होईल, पण जर नाही तर होणार नाही. आणि असे झाले की ते जाताना बोलत चालत होते तेव्हा पहा, अग्नीचा रथ व अग्नीचे घोडे यांनी त्या दोघांना एकमेकापासून वेगळे केले आणि एलिया वावटळीने वर आकाशात घेतला गेला. हे पाहून अलीशा मोठ्याने बोलला, माझ्या बापा, माझ्या बापा, इस्रायलचा रथ व त्याचे स्वार. मग त्याने त्यांना पुन्हा पाहिले नाही आणि त्याने आपली वस्त्रे धरून फाडली आणि त्याने दोन दोन तुकडे केले. आणि एलियाचा जो झगा त्याच्यावरून पडला तो त्याने उचलून घेतला आणि परत तो यार्दनेच्या काठी जाऊन उभा राहिला. आणि एलियाचा जो झगा त्याच्यावरून पडला होता तो त्याने घेऊन पाण्यावर आपटला आणि म्हटले, यहोवा एलियाचा देव कोठे आहे? आणि त्यानेही तो पाण्यावर आपटला तेव्हा ते पाणी इकडे तिकडे होऊन दुभागले व एलिशा पार त्यामधून गेला. तेव्हा यरीहोतले भविष्यवाद्याचे मुलगे जे समोर होते ते त्याला पाहून म्हणाले, एलियाचा आत्मा अलीशावर राहिला आहे. आणि ते त्याला भेटायला आले.
आणि भूमीकडे लावून त्याच्याकडे नमले आणि त्याला म्हणाले, आता पहा, तुझ्या दासाजवळ पन्नास बलवान माणसे आहेत. आम्ही तुला विनंती करतो की त्यांनी जाऊन तुझ्या धन्याचा शोध करावा. कोण जाणे, यहोवा देवाच्या आत्म्याने त्याला उचलून एखाद्या डोंगरावर किंवा एखाद्या खिंडीत टाकले असेल. तेव्हा तो म्हणाला, तुम्ही पाठवू नका. आणि त्याला लाज वाटेपर्यंत त्यांनी त्याला आग्रह केल्यावर तो म्हणाला, पाठवा. मग त्यांनी पन्नास माणसे पाठवली आणि त्याने तीन दिवस शोध केला, परंतु एलीया त्याला सापडला नाही. आणि तो यरीहोस जात असता ते त्याच्याकडे परत आले. तेव्हा ते त्यांना म्हणाला, जाऊ नका असे मी तुम्हाला सांग म्हटले नव्हते काय? यहोवा देवाने एलियाला जेव्हा वर घेतले तेव्हा एलियाला दिलेले सामर्थ्य यहोवा देवाने एलियाचा सेवक अलीशा याला दिले. त्यानंतर अलीशाला त्या नगरातील माणसांनी म्हटले, पहा, आम्ही तुला विनंती करतो, या नगराची वस्ती बरी आहे असे माझ्या प्रभूला दिसते, परंतु पाणी वाईट व जमीन नापीक आहे. तेव्हा अलीशा लोकांना म्हणाला, नवी वाटी माझ्याकडे आणा आणि तिच्यात मीठ घाला. मग ती त्याने त्याच्याकडे आणली आणि तो बाहेर पाण्याच्या झऱ्याजवळ जाऊन यहोवा देवाच्या जवळ त्याने प्रार्थना केली व ते मीठ त्या पाण्यात टाकले. यहोवा देवाजवळ जी विनंती त्याने केली ती मान्य केल्यामुळे यहोवा देव अलीशाला म्हणून सांगतो, मी हे पाणी बरे केले आहे, यामुळे हे पाणी वाईट असणार नाही, त्यातून मरण येणार नाही किंवा ही जमीन नापीक होणार नाही. यहोवा देवाच्या सांगण्यावरून अलीशा जे वचन बोलला त्याप्रमाणे ते पाणी गोड झाले व आजपर्यंत ते चांगले आहे. तर हे सर्व यहोवा देवाने केले, अलीशाने केले नाही. यहोवा देवाने अलीशाच्या विनंतीवरून चमत्कार केल्यानंतर अलीशा बेथेलात गेला. तेव्हा तो वाटेने जात असता नगरातील लहान मुले त्याची थट्टा करू लागली, अरे टकल्या वर जा, अरे टकल्या वर जा. तेव्हा अलीशाने वळून त्यांना पाहिले व यहोवा देवाच्या नावाने त्यांना शाप दिला. तेव्हा यहोवा देवाने दोन अस्वलींना पाठवून त्यांच्यातली बेचाळीस मुलांना फाडून टाकले. म्हणजे मनुष्य स्वतः काही करत नाही, तर यहोवा देव त्याच्या विनंती निवडलेल्या लोकांनी केलेली प्रार्थना विनंती मान्य करतो. म्हणजेच मनुष्य निमित्त मात्र आहे. प्रारंभ अध्याय एक ओवी अठ्ठावीस. आणि यहोवा देवाने त्यांना आशीर्वाद दिला व म्हटले, सफल व्हा व बहुतपट व्हा, पृथ्वी भरा आणि ती हस्तगत करा, आणि समुद्रातल्या माशावर, आकाशातल्या पक्षावर व पृथ्वीवर हालचाल करणाऱ्या प्रत्येक जीवावर धनीपण करा. यहोवा देवाने माणसाला निर्माण करून पृथ्वीवर सर्व वस्तूंवर अधिकार दिला की जे तो यहोवा देवाकडे मागेल ते तो त्यांच्या निवडलेल्या लोकांसाठी मान्य करेल. तसेच येशू ख्रिस्ताने यहोवा देवाच्या आज्ञेने मत्तय अध्याय दहा ओवी एक आपल्या बारा शिष्यास आपल्याजवळ बोलावले आणि त्यांना अशुद्ध आत्म्यावर अधिकार दिला, म्हणजे त्यांना काढून टाकायला आणि सर्व प्रकारची दुखणी बरी करायला अधिकार दिला. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira builder. Praise God, hallelujah.